एका तरुणाच्या पत्रानं सध्या संपूर्ण राज्याचं लक्ष वेधून घेतलंय. अकोल्याच्या या तरुणानं चक्क शरद पवारांना पत्र लिहून एक मागणी केली आहे, साहेब मला लग्नासाठी मुलगी मिळवून द्या. पण ही केवळ एका तरुणाची व्यथा नाहीये, तर महाराष्ट्राच्या ग्रामीण भागाला भेडसावणारी गंभीर समस्या आहे. पण हा प्रश्न इतका जटिल का बनलाय? ग्रामीण भागातील तरुणांना खरंच मुली का मिळत नाहीयेत? मुलींच्या नेमक्या अपेक्षा काय आहेत? सविस्तर पाहूयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय Lokmat. तर या पत्रातील भावना आणि प्रांजळ शब्द पाहून उपस्थित सर्वजण हे काही क्षणांसाठी स्तब्ध झाले. या तरुणानं नेमकं पत्रात काय म्हटलंय ते आधी पाहूयात.
वरील विषयास अनुसरून आपल्या सेवेशी विनंती अर्ज सादर करतो की मी वरील ठिकाणचा रहिवासी असून माझं वय 34 वर्षाचं पूर्ण झालंय. दिवसेंदिवस माझं वय वाढत असल्यानं भविष्यात माझं लग्न होणार नाही व मी एकटाच राहील. तरी माझ्या जीवनाचा विचार करून मला नवीन साथीदार पत्नी आपल्यामार्फत मिळवून द्यावी, जेणेकरून मी माझ्या संसाराचा उदरनिर्वाह चांगल्या तऱ्हेने करू शकेल व पुढील आयुष्य गुण्या गोविंदानं जगू शकेल. मला कोणत्याही समाजाची मुलगी मिळाल्यास मी लग्न करण्यास तयार आहे. मुलीच्या माहेरी सुद्धा जाण्यास तयार आहे. मी मुलीच्या घरी जाऊन चांगल्या तऱ्हेनं काम करेल याची हमी देतो. तरी माझ्या अर्जाचा सहानुभूतीपूर्वक विचार करावा व मला कोणत्याही समाजाची मुलगी मिळवून द्यावी ही नम्र विनंती. मला जीवनदान द्यावे. तुमचे उपकार मी जीवनभर विसरणार नाही.
राज्यात तरुणांच्या लग्नाची गंभीर समस्या ही निर्माण झाली आहे. असंख्य तरुण अविवाहित असून त्यांना जोडीदार मिळत नसल्यानं सामाजिक अडचणी तयार होत आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर अकोला जिल्ह्यातील एका तरुणानं थेट ज्येष्ठ नेते शरद पवारांना गळ घातली. तुमचे उपकार मी जीवनभर विसरणार नाही असं सुद्धा त्यानं या पत्रात नमूद केलंय. या अनोख्या मागणीची पत्राची राज्यात मात्र चांगलीच चर्चा होतीये. या घटनेनं ग्रामीण भागातील अविवाहित मुलांच्या प्रश्नाकडे पुन्हा एकदा सगळ्यांचं लक्ष वेधलंय. हा फक्त एका व्यक्तीचा प्रश्न नसून ग्रामीण महाराष्ट्रातील अनेक कुटुंबांना भेडसावणारी मोठी समस्या आहे. महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील तरुणांना, विशेषतः शेती करणाऱ्या मुलांना लग्नासाठी मुली मिळणं हे दिवसेंदिवस अवघड होत चाललंय. यामागं अनेक गुंतागुंतीची कारणं आहेत. सगळ्यात आधी म्हणजे नोकरीची अपेक्षा आणि शहरीकरण. कारण आजच्या सुशिक्षित मुलींना आणि त्यांच्या पालकांना हा नोकरदार मुलगा हवा असतो, जो शहरात राहतो आणि स्थिर उत्पन्न देतो. ग्रामीण भागातील नोकरीच्या संधीचा अभाव हे एक महत्त्वाचं कारण आहे. दुसरं म्हणजे शेतीची घटती प्रतिष्ठा. शेतीमधली अनिश्चितता, पाण्याची टंचाई आणि नैसर्गिक आपत्त्यांचा धोका यामुळे मुलींचे पालक शेतकरी मुलांकडे संशयानं पाहतात. तिसरं म्हणजे बदलत्या आकांक्षा. यात शिक्षणामुळे मुलींच्या आकांक्षा वाढल्यात आणि त्यांना चांगल्या जीवनमानाची, फॅशनची आणि आधुनिक सुविधांची अपेक्षा असते, साहजिक आहे, ज्या ग्रामीण भागात कमी मिळतात. चौथं म्हणजे सामाजिक मानसिकता. एक एकर रान विकू पण मुलगी नोकरीवाल्यालाच देऊ अशी मानसिकता ग्रामीण भागातील अनेक घरांमध्ये तयार झाली आहे. गावाकडील 10-15 एकरवाल्यांपेक्षा सरकारी क्लार्क हा कधीही परवडला असं अनेकदा बोलतात. अजून एक महत्त्वाचं म्हणजे शिक्षण आणि रोजगाराची दरी.
ग्रामीण भागातील तरुण हा शिक्षण घेऊन सुद्धा नोकरी मिळत नसल्यानं परत शेताकडे वळतात, तेव्हा त्यांच्याकडे नकारात्मक दृष्टीनं पाहिलं जातं. शिवाय मूलभूत सुविधांचा अभाव, शिक्षण, आरोग्य आणि वाहतूक यांसारख्या सुविधांचा ग्रामीण भागात अजूनही वानवा पाहायला मिळतोय. तर सोबतच पुरुषप्रधान संस्कृतीचा प्रभाव हा अजून सुद्धा अनेक ग्रामीण भागांमध्ये दिसून येतो. मुलींना लग्न करून अशा वातावरणात जायचं नसतं जिथे त्यांच्या इच्छांना किंमत दिली जाणार नाही. त्यांना आता समानतेची अपेक्षा आहे, जिथे पती आणि पत्नी दोघेही एकत्रित निर्णय घेतील. वाढत्या अपेक्षांमुळे आता लग्नाचं स्थळ ठरवताना मुली आणि त्यांचे कुटुंबीय अनेक गोष्टींचा विचार करतात, जसं की मुलाचं घर, नोकरी, बँक बॅलन्स आणि सासरची मानसिकता. अर्थात या अपेक्षांमध्ये चुकीचं काही नाही आहे, कारण प्रश्न असतो तो मुलीच्या भवितव्याचा, भविष्याचा. विशेष म्हणजे शरद पवार यांनी सुद्धा यापूर्वी महाराष्ट्रातील मुलांचं लग्न होत नसल्याच्या समस्येवर भाष्य केलं होतं. राज्याबाहेर गेलेले उद्योग आणि नवीन उद्योगांना सवलती न मिळाल्यानं राज्यात बेरोजगारी वाढली आणि त्यामुळेच तरुण मुलांची लग्न होत नाहीयेत असं परखड मत शरद पवारांनी व्यक्त केलेलं. याचा अर्थ हा फक्त सामाजिक प्रश्न नाहीये, तर त्याला आर्थिक आणि राजकीय बाजू सुद्धा आहे. तर या घटनेवेळी उपस्थित अनिल देशमुख यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे ती पाहूयात.
आज महाराष्ट्राची ही अतिशय गंभीर सामाजिक समस्या आहे. ग्रामीण भागामध्ये मुलांना मुली मिळत नाही, त्यांचं वय वाढून जातं पण मुली मिळत नाही. मुलींची सुद्धा अपेक्षा आहे की आपल्याला ग्रामीण भागातील शेतकरी जो आहे, शेती करणाऱ्या तरुणापेक्षा शहरातील नोकरी करणारा तरुण त्यांना पाहिजे असतो. त्यांची अपेक्षा ही साहजिक आहे मुलींच्या. म्हणजे 10 एकराचा शेतकरी मुलगा चालणार नाही, पण एखाद्या तुमच्या शहरातील ऑफिसमध्ये काम करणारा, छोटं काम करणारा तरुण सुद्धा त्यांना चालतो. आणि शहरांकडे मुलींची ओढ असणं साहजिक आहे त्यांची, आणि त्याच्यामुळे ही समस्या आहे. दुसरं महत्वाचं कारण म्हणजे ज्या पद्धतीनं मुलांनी मुलींचं प्रमाण की 1000 मुला मुलींच्या संख्येमध्ये मुलं किती आणि मुली किती, सुरुवातीला 1000च्या संख्येमध्ये समजा 550 मुलं असतील, 450 मुली असतील, तर आता हे प्रमाण उलट झालेलं आहे. आता 550 मुली आहेत आणि 450 मुलं आहेत. त्याच्यामुळे अनेक प्रगत राज्यामध्ये सुद्धा किंवा अनेक प्रगत जिल्ह्यामध्ये सुद्धा मुलींची संख्या मुलांपेक्षा जास्ती आहे.
हा प्रश्न फक्त एका तरुणाचा किंवा जिल्ह्याचा नाहीये, तर संपूर्ण महाराष्ट्राच्या ग्रामीण भागाला भेडसावणारी ही एक आता गंभीर समस्या बनली आहे. यावर सरकारनं, समाजानं आणि कुटुंबांनी एकत्रितपणे विचार करणं खरं तर गरजेचं आहे. ग्रामीण भागात रोजगाराच्या संधी निर्माण करणं, शेतीला प्रतिष्ठा मिळवून देणं, ग्रामीण आणि शहरी दरीही कमी करणं आणि सामाजिक मानसिकतेत बदल घडवणं हे आवश्यक आहे. या गंभीर सामाजिक प्रश्नावर तुमचं मत काय आहे? तुमच्या परिसरात सुद्धा असे काही अनुभव तुम्हाला पाहायला मिळतात का? खाली कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.